स्टेशनवर खूप त्रास झाला का पुण्यामध्ये?
हा.
हा.
हा, मग झोपू द्या म्हणून लागले मला, झोपू द्या.
म्हणजे?
म्हणजे माणसं झोपायचे धंदेवाल्यासारखं. मी म्हणलं, बापा, मी धंदेवाली नाही ना.
आजी, तुला मी घ्यायला आली. बरी आहे का तू?
हो, बरी आहे.
आता व्यवस्थित आहे?
हो.
गाव कुठलं आहे तुझं?
परभणी.
परभणीचे आहे का? आता काही त्रास नाही ना होत तुला?
नाही.
उठ बरं बघू. हा, येते का चालायला वगैरे? हा. जाऊ आपण घरी. हा, येते का माझ्या आश्रमात? येते? मी येते. हा, आजीचं काम झालेलं आहे आणि आता आजीला घेऊन आपल्या वृद्धाश्रमामध्ये निघालो आहोत आपण. तर हे आहे ऑफिस आणि इथूनच आपल्या संस्थेमध्ये आजी लोक येतात आणि आपण घेऊन जातो आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये. तर मी आता आहे ससूनमध्ये, संध्याकाळची 7 वाजलेले आहेत. तर आता आपण निघूया आणि मग पुढचं बघूया. काय म्हणत होती तू?
जेवायला भेटेल ना म्हणलं.
भेटेल ना? हा, गेल्याबरोबर जेवण भेटेल. अजून काय पाहिजे?
काही नाही.
हा, फक्त काय पाहिजे दुसरं?
काही नाही. नाही.
दुसरं नको काही?
काय देतात? कपडे पाहिजे.
कपडे पाहिजे. बर, जाणार आहे आपण आणि गेल्याबरोबर जेवायला देणार आहे. हा, ठीक आहे, जाऊ आपण, थोडे वेळ थांब. नमस्कार. तर कालच आपण एका आजीला ससून हॉस्पिटलमधून घेऊन आलेलो आहोत. तर आजीची थोडी माहिती घेऊया. आजीकडून जर माहिती मिळाली ना, आजीच्या घरचं कोणी भेटलं आपल्याला, तर आपण आपल्या ह्या आजीला घरी पाठवण्याचं पण काम करणार आहोत. कारण कारण पुनर्वसन करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला प्रत्येकाचं घर देणं हे खूप गरजेचं आहे. तर आजीची थोडी माहिती घेऊया आपण. आजी, नाव काय आहे तुमचं पूर्ण?
माझं नाव कलावती म्हणलं.
पूर्ण नाव?
पूर्ण कलावती लक्ष्मण राऊत.
राऊत. हा, तुम्ही राहणार कुठल्या?
परभणीच्या.
परभणीतच राहताय का परभणीच्या?
हो, नाही, आजबाजूला नाही राहते, परभणीतच राहते.
मूळ असं परभणीमध्येच?
हो.
लग्न वगैरे, नवरा वगैरे तुमचा?
मेला किती.
वारले का?
लक्ष्मण, हा, मेला की.
किती वर्ष झालं?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झालं मालकाला जाऊन. काय झालं होतं?
दारू पिऊन.
दारू पिऊन. मग मुलं वगैरे तुम्हाला?
एक बी नाही झालं.
म्हणजे लिकरूच नाही झालं का?
नाही, नाही, नाही झालं नाही.
बर. आणि म्हणजे नवऱ्याचं घरदार वगैरे काही होतं का?
होतं, माझा विकून टाकलं त्याने अगोदरच.
कोणी इकलं?
त्याचं मरायच्या आधीच.
नवऱ्याने इकलं?
हो.
मग तुम्हाला असं काय काय काम करायचे तुमचे मालक?
मग त्या ट्रान्सफर करायचे काम, गाडीच्या ठेसणार त्या याच्या ट्रान्सफर.
बर. मग त्याचं काही पेन्सिल पैसा वगैरे तुम्हाला?
काहीच नाही त्याचं. ते बुवा बी मेला ना, पेन्शन देण्यावाला. हा, ते बुवा मरून गेला.
म्हणजे काहीच मिळालं नाही?
काहीच नाही मिळालं.
लेकरं पण नाही?
नाही.
नवऱ्याचं घर पण नाही?
नाही.
मग तुम्ही परभणीमध्ये कुठं राहायच्या?
परभणीमध्ये स्टेशनात राहायचे मी.
म्हणजे परभणीचं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन, तिथं राहायच्या का?
हा. हो.
आणि मग तुमचे आई वडील?
आई वडील आधीच मरून गेलते.
किती वर्ष झालं आई वडिलांना वारून?
आई वडील 15 वर्ष झाले आता.
15 वर्ष झालं आई वडील वारून.
हम्म.
आणि
म्हातारे झाले त्यांना, 80 वर्षाची म्हातारी होती मी माय.
तुमची आई आणि वडील.
हम्म.
मग आई वडिलांकडे भाऊ बहीण वगैरे?
कोणीच नाही तिकडे, तिघी बहिणीच होत आम्ही.
हा, बहिणी आहेत की मग तुम्हाला दोन?
हम्म. नाही ना, मेल्या ना, माझ्या आधीच मेल्या त्या दोन.
मोठे तुम्ही होता का?
हा, मोठी मी होते, त्या लहान आहे.
आणि बारके ते वारल्या दोघी पण?
हो.
मग आता आई वडिलांकडे कोणीच नाहीये का?
कोणीच नाही.
भाऊ वगैरे?
काहीच नाही.
चुलत भाऊ वगैरे कोण?
तुला भाऊ कोणीच नाही.
मावशा कोणीच नाही?
कोणीच नाही आता.
आणि नवऱ्याकडे?
मावश्या कोण कोणाच्या, मावशी भाऊ कोण कोणाचे.
तर आहे का सक्का भाऊ?
तुमच्यासारखंच नाही ना.
मग नवऱ्याच्या इकडे बी कोणी नाही का?
कोणीच नाही.
दीर भावे?
कोणीच नाही.
बरं, तुम्ही त्या परभणीच्या स्टेशनवर कसं कुठं राहत होत्या?
त्या बाजूला राहत होत्या ट्रान्सपोर्ट.
तुमचा नवरा बी ट्रान्सफर तिथंच काम करायचा?
हा, तिथंच काम करत होते. त्याच्या बाजूला अलीकडून मी राहत होते.
म्हणजे काही घर मिळालं होतं का?
नाही, असंच मिळालं तर घरी असं बसायचं रस्त्यात.
हा, रेल्वेचं घर वगैरे काही असं नव्हतं?
नाही ना. सुधार घर आहे ना माग रेल्वेच्या पटरीच्या.
हा, सुधार घर, हा.
सुधार घर आहे की माग.
त्याच्यात जाऊन झोपायचं.
हा, त्या जाऊन झोपायचं.
आणि मग तुमच्या जेवणाची राहण्याची सोय
कुठेच नाही हो बाई, म्हणजे उन्हाची ताई.
कुठं? म्हणजे माग त्या घरापाशी दिवसभर काय करायचं, जेवणाची सोय कशी मग?
नाही. ते आलं तर जेवण घ्यायचं त्याच्याकडून, नाही तर उपाशीच.
नाहीतर किती वर्ष असं चाललंय?
म्हणलं की 10 वर्षापासून चाललंय.
10 वर्ष झालं स्टेशनवर बसून.
हो.
10 वर्षापासून हा चालूच आहे प्रवास रस्त्यावरचा.
हो, रस्त्यावर.
बर, आता तुम्ही परभणीला होतात, मग परभणीहून तुम्ही पुण्यात कस काय आलात?
हो. कोण आणून सोडे की मलाच माहित नाही कोणीकडे सोडे. मी इथं आल्या विचारलं तर म्हणले पुन्हा आहे बोले. अरे बाप, मी बोली बहुत रुई रुई बस स्टँडला. मग ते ना त्या पोलिसवाले आले, मग त्याने मग त्या दवाखान्यात टाकलं.
नाही नाही, तुम्ही रेल्वेत बसताना कोणीतरी म्हणलंच असेल ना तुम्हाला की तुम्ही रेल्वेत कसं काय बसल्या तुम्ही?
कोणीच काही नाही म्हणलं का कुठे चालले. रेल्वेत बसले, मी म्हणलं परभणीला चालली काय की रेल्वे, रेल्वे जांबादला.
म्हणजे रेल्वेत दिवसभराचा प्रवास करायचा का रेल्वेचा?
हा, जायचंच नव्हतं मला, मग कोण बसून दिलं की.
कशासाठी जायचं? म्हणजे परभणीच्या स्टेशनहून तुम्हाला गाडीत बसवून दिलेलं पण माहिती नाही, आठवत पण नाही.
हा हा, आठवत बी नाही ना.
आणि मग इथं किती दिवस फिरलो तुम्ही पुण्यात
मी तर 10-12 दिवस फिरले.
स्टेशनवर?
हा,
किती पैसे जमा झाले होते
270 रुपये झाले.
जमा इथं पुण्यात? मग ते पैसे
घेतले ते चोटे.
चोरटे.
हम्म.
आणि ससूनला कसं काय नेऊन तुम्हाला मग पोलिसांनी
त्या पोलीसवाले नेलं ना, ते त्याने काहीतरी खायला दिलं तर मी खाल्लं, त्याला वाटलं काहीतरी ते जहरगीर एक एक घडी घडी बघू लागले ते मला, घडी घडी बघू लागले मला.
कसं काय नेलं? हा.
तर दुसरं एक ते सालेकसाच्या दवाखान्यातली बाई आली, म्हणे हिला घ्या म्हणली दवाखान्यात. हम्म.
काय झालं होतं का तुला?
हा, ते ना काहीतरी दिलं तर खायला मला.
काय झालं? खायला दिल्यावर झालं का? काय
हा, खायला दिलं तर तेव्हापासून तर असं झालंय.
कशाला खाल्लं तू? कुणी होतं, कोण होतं ते?
मला काय माहिती, चांगलं होतं, गरम गरम लगे खाल्लं मी.
आणि खाल्लं की काय व्हायला लागलं तुला?
त्याच्या चक्रा यायला लागल्या.
थरथर थरथर. हे म्हणून पाय कापतायत का तुझे?
थरथर सुटले. हा, त्याच्यामुळेच कापतात.
कशामुळे कापतायत पाय? म्हणजे कुणीतरी काय खायला दिलं तुला आणि तेव्हापासून ते तुला तसं झालं.
हा, तसं झालं.
ओळखीतलं म्हणजे असं?
ओळखीतलं आहेत ना ते माणूस, मुसलमानाचे आहेत.
हा का?
हा.
तुला ते खायला दिल्याबरोबर चालू झालं?
हो.
मग ससूनला किती दिवस होती तू?
10-12 दिवस.
तेव्हा हे थरथर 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 कापते.
तेव्हा तर चालताच येत नव्हतं हो जरा बी.
हा.
शरीर केल्याबरोबर. आता आता तरी चालता यायला तर.
घाबरल्यासारखं होतंय.
हा, घाबरल्यासारखं होतंय.
मग आता घराकडचं कोणीच नाही का?
कोणीच नाही बघा आमच्या घराकडचं. मी आता एकटीच आहे. तुमच्या जीवावर मी आले. तुम्हीच आता सांभाळा, तुम्हीच येत नाही बघ.
सांभाळून हात नाही जोडायचं, पण असं परभणीला कोणीच नाही तुला नेऊन?
कोणीच नाही आता.
स्टेशनवर खूप त्रास झाला का पुण्यामध्ये?
हा.
हा.
हा, मग झोपू द्या म्हणून लागले मला, झोपू द्या.
म्हणजे?
म्हणजे माणसं झोपायचे धंदेवाल्यासारखं. मी म्हणलं, बापा, मी धंदेवाली नाही ना.
असलं पण म्हणतात?
हा, चोट्टे आवारा लोक.
पुण्यात त्रास दिला?
मग बर, हर लोकाला गाडी विचारली, गाडी विचारली, गाडी कोणी सांगत नाही.
असे पण लोक असतात म्हणून
हा.
वय हे ते काहीच कळत नाही रस्त्यावर.
काहीच कळत नाही रस्त्यावरल्या लोकांना.
कळत नाही. बेकार आहे बाहेर रस्त्यावर.
बेकार रस्ता आहे, बेकार.
बेकार आहे ना?
आता बेकार आहे वागणं.
भीती वाटली का तुला तसं मग?
हा, भीती वाटली म्हणून तर घाबरले आणि आले मी.
हा.
हो.
अजून बी तुला घाबरल्यावानी होतंय?
हो, अजून काही ते ध्यान
आता नाही, आता तू चांग, काय ध्यान येतं तुला?
हो, माणसं आले का की वाटते मला.
नाही नाही नाही, आता नाही. आता ती भीती काढून टाक मनातली.
हा.
आणि तू आता चांगल्या ठिकाणी आलीस.
हा.
हा.
हो.
अजिबात ते विचार नाही आणायचा मनात. ते घडलं ते घडून गेलं सोबत, पण वाईट काहीच घडलं नाही ना?
पैसे घेतले की हो माझे.
घेऊ दे, 270 रुपये तर होते.
हो.
हा. रात्रीचं बाहेर आहे का? रात्रभर बाहेर राहणं बाईनी का सुरक्षित आहे का पुण्यात?
नाही नाही.
पुण्यात नाही, कुठं पण असू दे.
कुठंच नाही ना राहायला बाई बाई म्हणते.
हा.
कुठंच नाही.
बाई माणसाला बाहेर राहू देतात का सुरक्षित?
नाही.
घरातून बाहेर पडलं पाहिजे का?
हम्म.
हा, तुला काय वाटतं?
मला वाटतं घरामध्येच राहावं आता.
घराच्या बाहेर नको पडायला.
नको. हा हा.
काय होईल?
काय बी होऊ शकते.
काय बी होऊ शकते.
हा.
आता तू घाबरू नको.
बर.
हा.
हो.
तुला कालपासून कसं वाटलं आश्रमात आल्यापासून?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं?
हम्म.
झोप वगैरे आली का तुला?
हो.
झोप मस्त आली. आणि एकली झोपू लागली दवाखान्यात, इकून तिकून बघायची मी, इकून तिकून बघायची.
कोण येते का?
हा.
तुझ्या मनात ते भीती बसले ना?
हा.
आता नाही, आता
दोन माणसं परत दिवशी रात्री झोपले होते. एक इकडच्या पलंगावर, एक इकडच्या पलंगावर. मी त्यालाच बघत बसले.
का?
काहीच नाही केलं तिथे, झोपले आणि उठून गेले का असे. मला झोप लागली की.
काही लोक चांगले पण असतात, काही लोक वाईट पण असतात.
मला झोप लागली की ते उठून गेले का असे.
म्हणून सगळे सारखे नसतात, काही थोडे लोक असतात तसे रस्त्याने, पण बाकीचे लोक पण चांगले असतात, बरोबर का नाही?
हा, बरोबर आहे.
हा, तर आपण ह्या आजीला आधार दिलेला आहे. तर या आजीचा अनुभव आजीने थोडासा पुण्यातला पण म्हणा किंवा बाहेर कुठेही रस्त्यावर पडलेला सांगितलेला आहे. तर हिचं कोणीच नाही, ही स्वतः सांगते आपल्याला. तर ही निराधार एक आजी आहे. तर आपण सगळे एक आधार बनू हिचा आणि जितकी जमेल तितकी हिची पण सेवा करू आपण. आता रस्त्यावरचं कितपत काय आहे हिने थोडेच सांगितले, खरं सांगते, पण हिचे हात पाय पूर्ण थरथर थरथर कापतात. तर खूप असं वाईट वाटतं ते बघून सगळं. मनामध्ये एक भीती असते आणि ते मनामध्ये भीती आहे तिच्या, ती पण लवकर दूर होईल काय.
हो.
आणि आपल्या सगळ्या इथं राहणाऱ्या आजी बरोबर ही पण आनंदाने इकडं राहील. तर राहशील का इकडं तू?
हो.
मी सांभाळेल तुला.
हो.
आयुष्यभर सांभाळेल.
बरं.
हा, आणि खूप सारे लोक आहेत तुमच्यावर प्रेम करणारे, ती लोक पण तुम्हाला सांभाळतील. हा.
हो.
आता चांगली आहे ना तू?
हो, चांगले आहे आता.
हा, आता पण बघू उठ बर जरा. अजून पण उठाले की थरथर थरथर करते. हा हा, पाय तिचे आहे ना असे थरथर थरथर, हे बघा थरथर थरथर बोट पाय असे. एक मनात भीती असते माणसाच्या आणि थरथर थरथर होतं तिच्या पायाला. तर ती पण सगळी भीती काढणार आहे मी मनातली तुझ्या.
बरं.
हा.
हो.
छान राहतो.
हो हो.
कलावती आहे, <laughs> कलावती माता आलेली आहे घरी. तर चला आपण आज हिला घेऊन आलोय आणि ही खूप छान राहणार आहे इकडं. तर तुमच्या सगळ्यांचा तर सपोर्ट आहे, मदत आहे. परत अजून अशीच आजी जर भेटली आपल्याला तर तिला आधार देऊ आपण. आज महिला कुठंच सुरक्षित नाहीये, म्हणून आधार द्यायचा, प्रत्येक आईला आधार द्यायचा. हा काय?
हो.
तर म्हणावं असंच भेटू म्हणावं. धन्यवाद.
धन्यवाद.